Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. आज ना श्रावणी सोमवार आहे, तिसरा सोमवार आहे. तर मी इथे ना हे आपलं पडवळ घेतलं आहे. मी इथे थोडंसं चिरून ठेवलं आहे, पण दाखवायला तुम्हाला. पडवळ नाही, हां पडवळ आहे हे. आपण आपल्याकडे कोकणामध्ये हे पडवळ असतं आणि गुजराती लोक खातात ते दुसरं पडवळ असतं. तर हे लांबवलं असतं ना ते पडवळ आहे. तर मी ते आपलं ना हे चिरून घेतलेलं आहे. तर मी हे तुम्हाला ना एक तुकडा दाखवण्यासाठी ठेवलेला. तर म्हटलं चला आज व्हिडिओ बनवूया, ब्लॉग बनवूया. फोडणीला घालायचे. तर मी तुम्हाला दाखवतेच पुढे कसं करणार आहे मी ते. तर म्हटलं चला तुमच्याशी आज आपण ब्लॉग शेअर करूया. काही कारणास्तव मला करायला नव्हतं मिळालं. मोठ्या मुलाला बरं वगैरे नव्हतं, तर ताप वगैरे मलेरिया झालेला, त्याच्यात त्याला नागिन झालेली. तर माझे व्हिडिओ येत नव्हते. 10-15 दिवस असेच गेले आमचे सगळे, म्हणजे आजारपणातच. आणि आता मिस्टरांना पण आज बरं नाही, आता गेले ते दवाखान्यात. घेऊया. हे बघा, ह्याचं हे ना हे असं पाणी निघतं. नंतर आपण ही भाजी ना घट्ट पिळून घ्यायची आहे. तर चला भाजी फोडणीला घालून घेऊ आपण. तर आता मी इथे आपली कढई ठेवलेली आहे. इथे मी तेल थोडंसं टाकलेलं आहे. तेल आपलं जरा गरम होऊन द्यायचं आहे. आणि मी ही जी भाजी मीठ टाकून मळून घेतलेली आहे ना, ही धुवायची नाही आहे आपल्याला, ही अशी पूर्ण पिळून घ्यायची अशी आणि मग फोडणीला टाकायची. मी दाखवतेच आहे तुम्हाला आता. चला, थोडीशी मोहरी टाकली, थोडंसं जिरं, लसूण टाकली आहे, लसूण, कढीपत्ता वगैरे.
मी अशी भाजी बनवते आमच्या इकडे कोकणामध्ये. कोकणामध्ये याच्यामध्ये काळे वाटाणे पण टाकतात आणि वाटप टाकून करतात, पण मी आज वाटप वगैरे काही टाकणार नाही आहे. मी चणा डाळ टाकणार आहे त्याच्यामध्ये. चणा डाळ टाकून पण करतात. चांगलं परतून घ्यायचं आपण. कांदा टोमॅटो मी एकत्रच हे केलेला होता, क्रश केलेला मी. आता इथे आपले मसाले, हळद एक छोटा चमचा, गरम मसाला, लाल मिरची पावडर आहे बेडगी आणि काश्मीरीची, आपला मालवणी मसाला, थोडं हिंग टाकलं अर्धा चमचा एवढा. आणि मसाले व्यवस्थित तेलात आपण परतून घ्यायचे. थोडीशी लाल मिरची पावडर टाकते जरा. तिखट तुमच्या आवडीनुसार. मी एक छोटा बटाटा घेतलेला आहे, असा पातळ बारीक चिरून घेतला आहे, जेणेकरून तो लवकर शिजेल. आणि ही आपली चण्याची डाळ घेतली आहे. आली आली. Yes, I am coming. थोडासा मी ह्याच्यात आपलं पाणी टाकलेलं, सॉरी. आता मी ही भाजी आहे ना पिळून ह्याच्यात टाकते आणि मीठ थोडंसंच टाकायचं आहे आपल्याला. थोडंसं मीठ टाकते चवीपुरतं. बटाटे एवढे मोठे का घेऊन आला तो तुम्ही? थोडंसं मीठ टाकते.
आणि आता ही भाजी आपण शिजवायला ठेवूया.
आज साडी बिडी नेसायची, श्रावण सोमवार.
अरे यार, सकाळी पूजा करताना नेसलेली साडीमध्ये कामं नाही होत मला.
आता दूध टाक.
थांबा जरा. आता झाकून ठेवते आणि 5-6 मिनटं याला जरा वाफेवर आपण शिजून द्यायची.
गरम झालं ते.
काय आलं?
गरम झालं. पाल्याची भाजी आणत नाही विसरलं. काय ते काय ते
हे शेवग्याची भाजी आणली.
आणि ते दुसरा तो काय ते
हे टायकुळा. इथे मिळत नाही ना, सकाळची बसत नाहीत आता, त्या डोंगरवरच्या नाही बसत ना.
तो येते ते संतोषी मावशी. संतोषी मावशी येते का?
आपली भाजी आता इथे होत आली. मी भाजी ह्या साईडला ठेवते. थोडंसं तेल टाकते, वरण फोडणीला घालून घेते मी. इथे वरण फोडणीला देते मी. थोडी मोहरी आणि थोडं जिरं टाकलंय मी. हिरवी मिरची, त्याच्यात थोडंसं हिंग आणि मी डाळीमध्ये हळद टाकून मिक्स करून घेते.
थोडीशी कोथिंबीर. आणि आमच्या डाळीमध्ये, गोडी डाळीमध्ये, वरणामध्ये खोबरं असतं, त्यामुळे मी ओलं इथे खोबरं यूज करते, वापरते. चवीपुरतं मीठ. इथे ही आपली कोथिंबीर. ओलं खोबरं मस्तपैकी आपली भाजी इथे तयार आहे. कुठचं वाटण न घालता बघा छानपैकी अशी आपली पडवळची भाजी झालेली आहे. ही भाजी आम्ही आता श्रावणात खातो, गणपतीत खात नाही आम्ही ही भाजी, पडवळ वगैरे. छान लागते बघा. गॅस इथे मी बंद करते. डाळ पण आपली इथे झालेली आहे बघा. जास्त पातळ नाही केली आहे.
ते आपलं वरण पण झाली आहे, भाजी झाली आहे, भात झाला आहे. आता मी पटकन पीठ मळून चपात्या करून घेणार आहे. मी भेटते थोड्या वेळाने तुम्हाला. चला, मी ते ना आता बटाट्याची भजी करते. त्याच्यासाठी ना मी थोडंसं ना छोटी एक वाटी आहे ना आपलं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात मी आता बेसन टाकते. 2 चमचे एवढं मी बेसन टाकलेलं आहे. आणि याच्यात मी कोथिंबीर टाकते. ऑप्शन आहे, तुम्ही टाकत असाल तर टाका, नाही तर नका टाकू, नाही टाकला तरी चालेल. थोडंसं इथे मीठ, थोडी हळद आणि थोडीशी आपली चिली फ्लेक्स टाकते आहे मी इथे. इथे मी तेल गरम करायला ठेवते. आणि बघा मी 2 बटाटे कापून घेतले. तर मी आता हे पीठ आहे ना मिक्स करते. आणि ही मी मिरची पण भरणार आहे. तर मिरचीसाठी पण बघा मी थोडंसं खोबरं घेतलं आहे. इथे थोडंसं मीठ टाकते, थोडी हळद आणि हे सगळं आहे ना मिक्स करून, इथून दिसतं की नाही माहीत नाही तुम्हाला, हे बघा हे सगळं मिक्स करते. तर मिक्स करून आपलं मिरचीमध्ये भरायचं आहे. हे बघा असं हे भरून घ्यायचं आहे. हळद, मीठ आणि आपली खोबरं, ह्याच्याने टेस्ट ना चांगली लागते. तुम्ही जिरं पण टाकू शकता, जिरा पावडर माझ्याकडे आता नाही आहे, संपली आहे. हे बघा अशी भरून घ्यायची आपण सिमला हे सॉरी मिरची, तळलेली मिरची.
ही अशी मी भरून घेतली. आता पीठ आपलं हे मिक्स करते. थोडंसं अजून बेसन लागेल आपल्याला. अर्धा चमचा एवढं मी घेतलं आहे. कमी पडलं तर आपण नंतर घेऊ शकतो. हे व्यवस्थित मिक्स करायचे. मीठ वगैरे, तांदळाचं पीठ, कोथिंबीर टाकली आहे आणि चिली फ्लेक्स टाकली आहे. तो थोडंसं मिक्स करून घ्यायचं. हे बघा. एकाच डायरेक्शनमध्ये आपण हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पीठ आता इथे आपलं व्यवस्थित मिक्स झालं आहे. एवढं आपल्याला थिक पाहिजे आहे. तर आता आपण तळायला घेऊ मिरच्या. इकडे हायवेला उतरत असेल तरी इथून हायवेला 5 मिनिटं, 7-8 मिनिटं तर पाहिजे.
पप्पाला झोपलं?
हां, पप्पांना ताप आहे. ताप आहे.
जाऊन आले सांगतो.
जाऊन आले, इंजेक्शन घेऊन आले. हे बघा.
मिरच्या मी आता तळायला टाकल्या तिथे. ते झाले आहे. अशा मिरच्या करून बघा, खूप छान लागतात मस्तपैकी. प्रॉपर एक मी ह्याचा व्हिडिओ बनवेन. पूजा करून घे. हे बघा, मी बटाटा भजी करून देते. मुलं आता आली, एक आला आता मोठा, त्याला म्हटलं पूजा करून घे.
योगेश नाही आला का?
काय माहिती, येत असेल. हा, ॲडजस्ट फॅन चालू आहे, त्याच्यामुळे आवाज तुम्हाला येत असेल. ठीक आहे.
अशी मी आता ही सगळी आपली भजी करून घेते. आता अशी मी सगळी करून घेते पटापट भजी. आलेले आहे इथे गुलाबजाम, बटाट्याची भजी, चपाती, ही दोन भाताची मुदं मारली आहेत आणि पडवळची भाजी केली होती चणा डाळ घालून. तर आपलं हे बघा नैवेद्याचं असं आजचा सोमवारचं हे ताट आहे. तर चला आता नैवेद्य दाखवू आपण. इथे आपला नैवेद्य दाखवलेला आहे आणि मी बोललेली तशी आहे बघा. इथे आपली ही पूजा मी मांडलेली आहे. हे बघा. दुर्गेश, तू करून घे पूजा आता. माझं जेवण वगैरे जेवण वगैरे झाले, सगळी कामं झाली, भांडी वगैरे सगळी घासून झाली आणि आता म्हटलं व्हिडिओ हे करावा. जेवण वगैरे माझं जेवण वगैरे झालं. आता भांडी वगैरे घासली, भांडी भरपूर होती, पहिली जेवायच्या आधी घासली सगळी आणि नैवेद्य दाखवून झाल्यानंतर भांडी पहिली थोडी होती ती जेवण बनवलेल्याची ती घासून काढली. नंतर मग मला मुलांना वगैरे मिस्टरांना जेवायला दिलं, नंतर मग मी जेवली. आणि आता बघा सगळं काम झालं आहे, तुम्हाला दाखवते. इथे गॅसवरच लावलीत भांडी थोडी बहुत आणि बाकीची सगळी इथे ठेवली आहेत. डबे टिफिन वगैरे मुलांचे धुतले ते सकाळपर्यंत आता असेच ठेवणार वाळत. ही थोडी बटाटा भजी उरली, मुलं नाश्त्याला खातील सकाळी. तर झालं माझं काम. तर माझं आज संध्याकाळचं रुटीन होतं. आज श्रावणी सोमवार होता, तिसरा सोमवार. तर म्हटलं चला तुमच्याशी शेअर करूया आणि मग मी तुमच्याशी दाखवलं आज मी काय जेवण बनवलं ते. जास्त नाही हे केलं तामझाम या टायमाला थोडंसंच, कारण उद्या पण अंगारिका आहे. मग घरी सकाळी टिफिन गेल्यानंतर कोणच नसतात, माझा पण उपवास आहे, मग परत राहणार जेवण. तरी पण थोडा भात वगैरे आणि थोडी डाळ वगैरे राहिलेली आहे. एक माणसाचं जेवण म्हणजे थोडंसं राहिलेलं आहे, तर ते कोण खाणार आहे उद्या? तर कोण खाणार नाही, मुलं वगैरे हे लोक कामाला जातील, मिस्टर वगैरे.
मग ते जेवण तसंच खाली येतात त्यांना देऊन टाकेन कुणाला तरी, नाही तर गाईला ठेवून येईन असं. तर चला, हा व्हिडिओ मी इथेच संपवते. तुम्हाला हा जर माझा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. माझे असेच नवीन नवीन रिपोर्ट तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि प्लीज मला कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा. तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पण मी दाखवत जाईन. परत माझे ट्रॅव्हलिंगचे व्हिडिओ असतात, इकडे तिकडे गेलेलेचे शॉपिंगचे वगैरे व्हिडिओ असतात, ते पण तुम्हाला बघायला मिळतील आणि मी ते केलेले आहेत ते तुम्ही बघू शकता. तर चला, गुड नाईट. आवडलं असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि धन्यवाद. तुमच्या सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद. चला, बाय बाय.